भूषण पाटील यांनी जपली परंपरा, आदिवासी महिलांसोबत केली दिवाळी. भूषण पाटील यांच्या घोषणांनी परिसर दणाणला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील यांनी आदिवासी महिलांसोबत भाऊबीज साजरी करत दरवर्षाची परंपरा जपली आहे. भूषण पाटील गेली काही वर्ष आदिवासी वाड्यांमध्ये जाऊन भाऊबीज साजरी करतात. यंदा निवडणुकीचे वर्ष असून भूषण पाटील पंचायत समितीची निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याने आपल्या लाडक्या भावाच्या नावाने घोषणा देत आदिवासी भगिनींनी परिसर दणाणून सोडला होता. दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील यांनी खाणाव परिसरातील आदिवासी महिलांसोबत भाऊबीज साजरी करत दरवर्षीची परंपरा यंदाही जपली आहे. यंदा निवडणुकीचे वर्ष असून भूषण पाटील पंचायत समितीची निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याने आपल्या लाडक्या भावाच्या नावाने घोषणा देत आदिवासी भगिनींनी परिसर दणाणून सोडला होता. भूषण पाटील गेली काही वर्ष आदिवासी वाड्यांमध्ये जाऊन भाऊबीज साजरी करतात. यावेळी खाणाव ग्रामपंचायतीच्या सदस्या कामिनी पाटील यांच्यासह आदिवासी महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.